नमस्कार, मी भूषण करंदीकर. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण नावच्या विशेष मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सध्या विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि त्याच निमित्ताने आम्ही आलोय kudal मतदारसंघात. आपल्यासोबत आहेत आमदार वैभव नाईक. वैभवजींचं स्वागत करूयात. आपलं स्वागत सर. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
आणि सध्या एकूणच प्रचाराच्या या सगळ्या धबडग्यामध्ये तुम्ही आमच्याकरता वेळ काढला त्याबद्दल आपले आधीच आभार मानतो. खरं तर जनतेला हे जाणून घ्यायला आवडेल की आपण प्रचार कसा सुरू ठेवलाय. मात्र त्याआधी या मतदारसंघात दोनदा आपण आमदार झालात आणि एकदा जायंट किलर ठरला होता. यावेळेला किती मताधिक्य आपल्याला अपेक्षित आहे?
या मतदारसंघामध्ये सातत्याने गेले 10 वर्ष मी आमदार म्हणून काम करतोय. लोकांमध्ये असलेला माझा संपर्क, मी केलेले विकास कामं आणि अन्याय असेल, भ्रष्टाचार असेल त्यावेळी मी घेतलेली भूमिका ही नेहमीच लोकांच्या दृष्टीने योग्य असलेली भूमिका मी घेत आहे आणि त्यामुळे यावेळीसुद्धा लोक मला भरभरून प्रतिसाद देतील आणि मी यावेळीसुद्धा विजयी होईल.
नारायण राणे तुमच्यावर सातत्यानं टीका करतात, तुमची नक्कल करत असतात, तुम्ही प्रश्न विधानसभेत मतदारसंघातले मांडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तुमची कामगिरी विधानसभेत नक्की कशी होते, आपण त्याचं कसं अवलोकन करता?
खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये आणि आताच्या 5 वर्षामध्ये मी जे विधानसभेमध्ये प्रश्न मांडले ते राज्याच्यापेक्षा माझ्या जिल्ह्यातील हिताचे अनेक प्रश्न मांडलेत आणि मला सांगायला आनंद होईल की माझ्या मतदारसंघातील किंवा माझ्या जनतेच्या दृष्टीने सर्वाधिक प्रश्न या रत्नागिरी sindhudurg 2 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक प्रश्न कोणी मांडले असेल तर ते वैभव नाईकांनी मांडले. सर्वाधिक लक्षवेधी कोणी मांडले असेल तर त्या वैभव नाईकांनी मांडले. सर्वाधिक प्रश्नांना उत्तर कोणचे असतील तर ते वैभव नाईकांना असतील आणि त्यामुळे कोण आरोप करतो यापेक्षा मी काय काम करायचं आहे ते माझी मी उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी काम करतोय.
बरोबर. शेतकऱ्यांबद्दलचे अनेक प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये मांडलेले आम्ही पाहिले आहेत. तुम्ही स्वतः शेतकरी आहात का? शेतकऱ्यांबद्दलची ही आत्मीयता नेमकी कुठून येते?
खरं तर गेले 10 वर्ष सामान्य माणसाचे काय प्रश्न आहेत हे सामान्य माणसामध्ये गेल्यानंतर कळतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. उदाहरणार्थ भात पिकाचा विषय होता, आमच्याकडे भात खरेदी होत नव्हती, आमच्याकडे शासकीय भात खरेदी कोणाला माहितीच नव्हती. मी ती लोकांना उत्तेजित केली. आज सर्वाधिक भात खरेदी आमच्या या माझ्या मतदारसंघामध्ये होते आणि लोकांचे प्रश्न आपल्याला लोकांमध्ये गेल्यानंतर कळतात. नुकसान झालं शेतकऱ्यांचं तर नुकसान लोकांमध्ये गेल्यामध्ये कळतं आणि त्यासाठी लोकांमध्ये जावं लागतं आणि ते जात असतो म्हणून हे प्रश्न कळत असतात.
बरोबर. नुकतीच एक घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना होती. राजकोटला छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला आणि त्यानंतर सगळ्यात आधी तिथे पोहोचणारे आमदार तुम्ही होतात. मात्र तुमच्यावरती निलेश राणेंनी आरोप केला की हा पुतळा तुम्हीच पाडला. नेमकी काय वस्तुस्थिती होती?
खरं तर मतदारसंघामध्ये मी सकाळी 10 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघामध्ये असतो. आज दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, परंतु मी गेलो नसतो तर मात्र सरकारने या भ्रष्टाचारावर पांघरून घातलं असतं. पंचधातूचा पुतळा होता, मी गेल्यामुळे तिथे कळलं की हा पुतळा लोखंडाचा आहे, कुठेतरी क्रॅक गेला म्हणून सांगितलं असतं, कुठेतरी भग्न झालं म्हणून सांगितलं असतं, परंतु मी तिथे योग्य वेळी गेल्यामुळे या सरकारची सगळी भ्रष्टाचाराची लफतरं वेशीला टांगली गेली. आणि म्हणून काही लोक माझ्यावर आरोप करतील, माझी तर खुली आव्हान आहेत की तुम्ही आरोप करा, त्या आरोपांना चौकशी करा, त्या चौकशीला मी तयार आहे. परंतु सरकार ह्या भ्रष्टाचारात कसं पाठीशी आहे, निलेश राणेंचे कोण सहकारी यामध्ये होते, हे सगळं आता आपटे जेव्हा तुरुंगातनं बाहेर येईल तेव्हा ते सिद्ध होईल.
बरोबर. यानंतर तुम्ही खूप आक्रमक भूमिका घेतली होती, म्हणजे तुम्ही कार्यालय सुद्धा जाऊन PWDचं फोडलं होतं. या सगळ्यामुळे एक जनमानसातला रोष एक प्रकारे म्हणूया आपण तुमच्या माध्यमातून व्यक्त झाला होता. इतके आक्रमक का झाला आपण?
नाही, खरं तर छत्रपती शिवाजी महाराज ही आपली अस्मिता आहे. खरं तर अस्मितेच्या बाबतीत कुठलीही तडजोड होणार नाही आणि आम्ही कुठल्याही परिणामांची सुद्धा तडजोड करणार किंवा कुठले परिणाम होतील, काय होतील याचे परिणाम याची कधी आम्ही भीडभाड बाळगत नाही. परंतु तो आमचा उद्रेक होता की ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्या पुतळ्याचं काम केलं, ह्या पुतळ्याच्या सभोवतालचा परिसर केला, हा सगळा काम बोगस होतं. सारे तिथले स्थानिक लोक सांगत होते, परंतु त्याकडे कुठलाही दुर्लक्ष त्यांनी केला, घाईघाईत भ्रष्टाचारासाठी हे काम केलं आणि त्यानंतर आमचा रोष या ठिकाणी व्यक्त झाला.
बरोबर. तुमच्यावरती कायम ठेकेदारीचे आरोप होत असतात, विकास कामांमध्ये तुम्ही ठेकेदारी करता का?
खरं तर या मतदारसंघामध्ये माझा एकही उद्योग नाही, माझं स्वतःचं या ठिकाणी घर नाही आणि मी सातत्याने लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जात असतो. आज खरं तर जे माझे आरोप करतायत ते आता परशुराम उपरकरांनी उघड केलं आहे की कोण ठेकेदारांकडनं मलिदा घेतोय, कोण ठेकेदारांकडनं पैसे घेतोय आणि त्यामुळे ही पद्धत आहे ही लोकांसमोर आता उघड झालेली आहे.
बरोबर. गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघितलं तर जशी नारायण राणेंच्या मुलाची उमेदवारी इकडे जाहीर झाली, त्यानंतर नारायण राणे आणि नितेश राणे दोघे थोडेसे आक्रमक झालेत. नारायण राणे यापूर्वी सुद्धा उद्धव ठाकरेंना कोकणाला तर अडवण्याची भाषा केली होती. आता निवडणुका तोंडावर आहेत, उद्धव ठाकरे पुन्हा प्रचारासाठी येत आहेत, यावेळेला राणे अशी भाषा करतायत, काय नेमकी तुमची प्रतिक्रिया आहे?
खरं तर माझी आपल्यामार्फत राणेंना इशाराच म्हणा तुम्ही की राणेंनी उद्धवजींची जाऊन देत, आमची गाडी जरी उद्धवजींच्या दौऱ्यात अडकवली तर राणेंना त्याच पद्धतीने आम्ही चोख उत्तर देऊ. दडपशाही आम्ही सरकार तुमचं असेल तरी दडपशाही आम्ही चालू देणार नाही, आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला तोंड देऊ.
खरं तर नाईक साहेब, जेव्हा आम्ही बघतो की गेल्या एक 3-4 निवडणुकांमध्ये कोकणातलं निवडणूक म्हणली की थोडीशी दडपशाही, राडेबाजी आणि एकूणच गुंडगिरी अशी एक संकल्पना किंवा असं एक चित्र महाराष्ट्रासमोर होतं. यावर्षी तसं मतदारसंघात फिरताना दिसत नाहीये. मात्र तुम्हाला काय वाटतं, यावर्षी पुन्हा ती परिस्थिती उद्भवेल का?
नाही, खरं तर गेले 10 वर्षामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी झाल्यानंतर आम्ही दडपशाही म्हणूनच लोकप्रतिनिधी झालो, परंतु आताही गुंडशाही दिसत नाही, परंतु आता हे पैशाचा वारेमाप वापर गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. परंतु या निवडणुकीमध्ये आम्ही त्या पैशाच्या वापराला आम्ही विरोध करणार आहोत. लोकांनी मतदान हे कामावर दिलं पाहिजे. कोणतरी दबाव आणेल, कोणतरी आमिष देईल तर लोकांनी मतदान करता कामा नये. त्यासाठी आम्ही लोकांबरोबर आहोत. लोकशाहीमध्ये लोकांनी आपली मतं ही लोकशाही मार्गाने व्यक्त केली पाहिजेत.
गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही विकास कामं केली नाहीत असा आरोप विरोधकांकडनं होतो. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना नेमका कसा विकास तुम्ही या मतदारसंघाचा साधला?
खरं तर मी कामं केलीत म्हणून राणेंना फिरावं लागतंय, मी कामं केलीत म्हणून एकनाथ शिंदेना माझ्या मतदारसंघामध्ये प्रचार सभा घ्याव्या लागतात, मी कामं केले म्हणून 4-4 मंत्री माझ्या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गेल्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री होते. करोनाचा वाईट काळ होता, वादळ आली, परंतु त्या त्यावेळी उद्धवजींनी मदत केली. शासकीय मेडिकल कॉलेज, महिला हॉस्पिटल, पाटबंधाऱ्याचे प्रकल्प हे सगळे माझ्या मतदारसंघामध्ये, तिन्ही मतदारसंघाच्या तुलनेत माझ्या मतदारसंघामध्ये जास्त आहेत.
बरोबर. एक नारायण राणेंचा मुलगा तुमच्या विरोधात उभा आहे, एक आपल्या संदेश पारकरांच्या विरोधात उभा आहे आणि स्वतः नारायण राणे खासदार आहेत. या सगळ्या घराणेशाहीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, खरं तर आपण म्हटलं तशी आता ही घराणेशाही लोकांना सरंजामशाही, राजेशाही यावर लोक लोकशाही मार्गाने सामान्य प्रतिनिधीला लोक निवडत होते, परंतु एकाच घरातले 3-3 लोकप्रतिनिधी जर या जिल्ह्यामध्ये, छोट्याशा जिल्ह्यामध्ये झाले तर ते जिल्ह्याचा विकास करणार आहेत की स्वतःच्या कुटुंबाचा विकास करणार आहेत? आज एकीकडे घराणेशाही करत असताना दुसरीकडे पक्ष बदलत आहेत. म्हणजे कुठला पक्ष स्वतः असेल त्या पक्षाशी जाणं, तुम्हाला लोकांचं सोयीसुद्धा, कुठल्या पक्षाच्या भूमिका याच्यासोबत कुठलाही सोयीसुद्धा नाही, तर तुम्हाला फक्त आणि फक्त सत्ता पाहिजे आणि सत्तेतनं संपत्ती आणि संपत्तीतनं ताकद ही तुम्हाला लोकांची आजमायची असते. आणि ह्याला आता लोकांना आम्ही ते जागृत केलं आहे, लोक त्याला विरोध करतील.
नारायण राणेंची एक मोडस ऑपरेंडी होती या पूर्ण कोकणामध्ये, त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा एक नेटवर्क होतं. तुम्ही त्यातनं कसे बाहेर पडलात? तुम्ही हे सगळं कसं मोडून काढलं?
नाही, खरं तर आपण बघितलं असाल की गेले 35 वर्ष नारायण राणे या जिल्ह्यामध्ये काम करतायत आणि सत्ता असेल त्या ठिकाणी जात आहेत. म्हणजे जवळजवळ 30 वर्ष त्यांच्याकडे सत्ताच होती. सत्ता नसेल त्यावेळी ते सत्ता असलेल्या पक्षाकडे जातात. परंतु आम्ही सामान्य लोकांना या संदर्भात घेऊन एकत्र केलं. खरं तर आमची ताकद ही अपुरे पडते, आम्ही अपुरे पडतोय, परंतु अपुरे पडतो म्हणून आम्ही ही भूमिका, आमची लढाई थांबवणार नाही. आज तुम्ही सत्ता जाल आणि आमच्यावर दबाव आणाल, सत्तेत जाल आणि आमच्या जागी गेलात, परंतु जेवढी आमची ताकद आहे, जेवढा आमचा विरोध असेल तो आम्ही प्रामाणिकपणे विरोध करू. विरोधाला विरोध, ज्या गोष्टी चुकीच्या असतील त्याला आमचा विरोध कायमच राहील.
परशुराम उपरकर पुन्हा ठाकरे गटात आलेत, त्यांच्या येण्यानं तुम्हाला किती फायदा होणार आहे?
नाही, खरं तर अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातले अनेक नेते या जिल्ह्यातले असू देत, राज्यातले असून येत आहेत. आता परशुराम उपरकरांनी सुद्धा शिवसेनेमध्येच काम केलं, अनेक शिवसेनेचे सहकारी त्यांचे सहकारी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या येणारे निश्चितपणे मच्छीमार असू देत, समाज असू देत, या सगळीकडे आपल्याला फायदा या ठिकाणी होईल.
बरोबर. जसं मगाशी मी प्रश्न विचारला की ठेकेदारीचे आरोप तुमच्यावर होतात, मात्र परशुराम उपरकरांनी काही दिवसांपूर्वीच भाजपच्याच काही कार्यकर्त्यांच्या ऑडिओ क्लिप व्हायरल केल्या होत्या. कसं बघता याकडे?
नाही, खरं तर आपण बघितलं असाल की ह्यांनी नारायण राणे खासदार झाल्यानंतर प्रत्येक ठेकेदाराला छळायचं काम आता सुरू केलं आहे. आता निलेश राणेंच्या, पहिल्यांदा नितेश राणेंच्या ऑफिसमध्ये जायचं, आता निलेश राणेंच्या ऑफिसमध्ये फोन जात आहेत. आणि त्यामुळे ही भ्रष्टाचाराची संकुलं जर लोकांना तोडायची असेल तर लोकांनी ह्याला विरोध केला पाहिजे आणि तो 20 तारीखला लोकांनी विरोध दाखवला पाहिजे.
वैभवजी, आपण या 10 वर्षांमध्ये खूप विकास कामं केलीत आणि या पुढच्या काळातही तुम्हाला ती करायची आहेत. भविष्याचं विजन तुम्ही नेमकं कसं ठेवलंय?
खरं तर या मतदारसंघामध्ये विकास कामं ती होतच राहतील आणि ते मी करू, परंतु भविष्यात आम्हाला पर्यटनातनं रोजगार हा आपल्याला करायचा आहे. आमच्याकडे जी आंबा, काजू, फळबाग आहेत त्यातनं प्रक्रिया उद्योग आणि पर्यटनातनं ज्या काही पर्यटनाच्या दृष्टीने असतील असे उद्योग, असा करून आम्हाला रोजगार हा आम्हाला पुढच्या भविष्यात आम्हाला आमच्या पुढे विजन असेल आणि ते आम्ही विजन निश्चित हे करू.
मच्छीमारांसाठी आपण विशेष प्रयत्न केले होते, यापुढे काय भूमिका असेल?
खरं तर महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये मच्छीमारांसंदर्भात आवाज उठवणारा पहिला आमदार मी होतो. सातत्याने पारंपरिक मच्छीमारांची भूमिका घेतली आणि ती आता लोकांना हळूहळू पटू लागली, म्हणून लोक राज्य विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा ती मान्य केली आणि आता मच्छीमारांना अजूनही त्यात खूप होतं की LED fishing चालू आहेत, पर्सनेट धारक चालू आहेत आणि त्यामुळे मच्छीमारांना ज्याप्रमाणे नुकसान होतं त्याच्या विरोधात आमची भूमिका कायमच राहते आणि ती कायमच राहील.
एकूण आपण जर का राज्याच्या राजकारणाचा विचार केला तर आता मवियामध्ये एक प्रकारे आपण म्हणूया की मुख्यमंत्री पदावरून सर्वात आधी तुमच्या पक्षाने आवाज उठवला होता की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीच्या दृष्टीने थोडंसं म्हणजे असलेला कल थोडा बदलला असं तुम्हाला जाणवतंय का?
खरं तर राज्याचे कोणी काय म्हणू, पण राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री किंवा या क्षणाचे राज्याचे नेते किंवा भविष्यात महाविकास आघाडीचे म्हणून कोणचं नाव पुढे असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आहे. खरं तर राज्यामध्ये जर महाविकास आघाडीला जास्तीत जास्त सीट जाहीर व्हायची असेल, जास्तीत जास्त सीट येणार असं वाटत असेल तर आजही त्यांनी वेळ गेली, आजही त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंचंच नाव जाहीर केलं पाहिजे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नावाला लोकांची पसंती सर्वाधिक आहे आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री तर आपल्या आता 180 सीट पण दाखवत आहेत, ते आणि सीट आपल्याला या ठिकाणी होतील आणि सक्षम चेहरा मुख्यमंत्र्यांचा लोकांसमोर येईल.
बरं, जसं आपण मगाशी म्हटलं की नारायण राणे त्यांची घराणेशाही एकूणच या कोकणावरती इतके दिवस 35 वर्ष जवळपास त्यांनी हे राजकारण केलंय. आता नितेश राणे हिंदुत्वाची भूमिका खूप प्रखरपणे मांडतात आणि उद्धव ठाकरेंवर टीका करतात, त्यांचं सॉफ्ट हिंदुत्व आहे. कसं आपण याला उत्तर द्याल?
नाही, खरं तर आपण बघितलं असेल की हिंदुत्वाची कोणी भूमिका घेतली तर ती ठाकरेंनी घेतलेली आहे आणि त्याच बाळासाहेब ठाकरेंचे उद्धवजी हे चिरंजीव आहेत. एकीकडे काँग्रेस, एकीकडे शिंदे, एकीकडे भाजप अशा फिरून आलेल्या विचारसरणीला उद्धवजींवर आरोप करण्याची हे नाही, गरज नाही किंवा आरोपाच्या उत्तर देण्याची पण गरज नाही. आमचं हिंदुत्व आहे ते लोकांना काम देणार आहे, आमचं हिंदुत्व आहे ते लोकांचा द्वेष करणारं नाही आहे आणि त्यामुळे उद्धवजींचंच हिंदुत्व महाराष्ट्रातल्या लोकांना मान्य होईल.
बरं, येत्या 13 तारखेला उद्धव साहेब इथे येत आहेत आणि सगळ्या उमेदवारांसाठी प्रचार करतायत. ज्यावेळेला तुम्ही उद्धव साहेबांना भेटता, आता याही वेळेला पुढच्या 5 वर्षांसाठी किंवा याआधी सुद्धा उद्धव साहेबांनी तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवल्या आहेत या मतदारसंघाच्या विकासाबाबत?
नाही, खरं तर उद्धव साहेबांच्या आमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. आज गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या आम्ही अपेक्षा ठेवल्या होत्या आणि त्यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या त्या दोघांच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आमच्या पण अनेक अपेक्षा उद्धवजीकडे होत्या, त्या पण त्यांनी पूर्ण करण्याचा. आज जर सत्ता आली तर ह्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या उद्धवजींना काय वेगळं सांगायची गरज नाही. आज कोणाला मुख्यमंत्री कोण असेल आणि दुसऱ्या मुख्यमंत्र्यांना काय सांगावं हे उद्धवजींना सांगावं लागणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या उद्धवजींना कळत आहेत. आणि कोकण हे ठाकरेंचं प्रेम असलेलं ठिकाण आहे, प्रेम करणारे त्यांच्यावर माणसं आहेत आणि त्यामुळे उद्धवजींना जे आम्हाला अपेक्षित आहे ते उद्धवजी करतील, आम्ही ते त्यांना सांगू.
कोकण आज कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने परिपूर्ण आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही, खरं तर आपण म्हटलं असेल की आता मोपा विमानतळ होतं आहे, मुंबई गोवा महामार्ग आमच्या sindhudurg जिल्ह्यातला आम्ही पूर्ण करून घेतला, परंतु रत्नागिरी रायगडचा तिथले लोकप्रतिनिधी काय करतात हा प्रश्न आहे. आज राणे पण केंद्रीय मंत्री गेले 5 वर्ष होते, का त्यांनी पूर्ण केलं नाही? गडकरी सातत्याने सांगतायत रस्ता पूर्ण होईल, परंतु तो झाला नाही. आता जर आमचं सरकार आलं तर पहिल्या 6 महिन्यामध्ये पहिलं काय काम असेल तर मुंबई गोवा मार्ग चौपदरीकरण करायचं. कोल्हापूर येणारे घाटमार्ग जे आहेत, नवीन 2 मार्ग सुरू करायचे आहेत, आहे ती सुस्थित करण्याचं काम आहे. नितेश राणेंच्या मतदारसंघातला कोल्हापूर घाट हा गेले 2 वर्ष बंद आहे, त्या संदर्भात कोण आवाज उठवत नाही, तो घाट आम्हाला सुरू करायचा आहे. आम्हाला कनेक्टिव्हिटी आम्हाला जास्त करायची आहे. मोपा विमानतळ झाल्यामुळे चिपी विमानतळ बंद पडत चाललेलं आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत.
सध्या चिपी विमानतळाची नेमकी परिस्थिती काय आहे?
नाही, खरं तर शासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे हे विमानतळ आता बंद होत चाललेलं आहे. मोपा विमानतळाचा पर्याय त्यांना लोकांना आहेच, परंतु त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत, एक पॉलिसी ठरवली पाहिजे, कुठले रूट ठरवले पाहिजेत आणि त्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. आता खासदार विनायक राऊत असताना ते नुसते खासदार होते तरी त्यांनी तो चिपी विमानतळ सुरू केला, परंतु हे आता मंत्री असून हे काय करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
एकूण उमेदवारीवर आपल्या पक्षात नाराजी आहे का कोकणातल्या? कारण विनायक राऊत प्रचारात कुठे दिसत नाहीत फारसे सक्रिय.
नाही, कालपासून संपूर्ण राज्यामध्ये असल्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी काल 2 सभा घेतल्या, अनेक कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत, कणकवलीमध्ये परवा दिवशी घेतल्या आहेत, आज सावंतवाडीमध्ये आहेत आणि त्यामुळे हेच चालू आहे.
बरं, तुम्ही मध्यंतरीच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटला होतात आणि तुमच्या भेटी वारंवार होत होत्या, या काही गुप्त भेटी होत्या, काय नेमकं होतं?
खरं तर गेल्या 2 वर्षामध्ये मी मुख्यमंत्री शिंदेना भेटलोच नाही आणि ज्या काही माझ्या भेटी होत्या त्या विकास कामासंदर्भात होत्या, परंतु त्या विकास कामासंदर्भात सुरुवात त्यांनी खो घालण्याचंच काम केलं आणि मग मला हे कोर्टातनं स्टे उठवावा लागला, कोर्टातनं ऑर्डर करायला लागल्यात. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत आहोत की तुम्ही गद्दार आहात, तुमच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही आहोत, आम्ही त्या भूमिकेशी येणार नाही.
बरं, जसं आपण शेतकऱ्यांचे प्रश्न कायम मांडता विधानसभेमध्ये, भातशेती संदर्भात विशेषतः आपण काही प्रश्न उपस्थित केले होते. रोजगार निर्मितीसाठी इथल्या शेतकऱ्यांना काही आपलं विजन आहे का?
नाही, खरं तर आता शेतीतनं उद्योग झाले पाहिजेत. आज भातातनं आपण म्हणतो की आमच्याकडे आम्ही आमदार झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये पहिली राईस मिल मोठी काढली, प्रक्रिया करणारे उद्योग काढले, क्लस्टर आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि यातनं उद्योग निश्चित होईल. त्यासाठी इच्छाशक्ती पाहिजे आणि सत्ता पाहिजे, ती निश्चित आमच्या आल्यानंतर आम्ही हे या गोष्टी करू.
बरं. संदेश पारकर आणि नितेश राणे ही एक लढत खूप इंटरेस्टिंग आहे आणि संदेश पारकरांनी विश्वास व्यक्त केला आहे की यावेळेला जनतेने निवडणूक हातात घेतली आणि त्यांचा विजय होईल. मात्र नितेश राणेंचं असं म्हणणं आहे की संदेश पारकरांनी उमेदवारी जी घेतली आहे ती नारायण राणेंना गुरुदक्षिणा म्हणूनच घेतली आहे.
नाही, खरं तर लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी आहे, परंतु वास्तवता त्यांनी किती काय म्हटलं तर ती लढत आता काटेकी झालेली आहे आणि त्या लढतीत आता संदेश पारकरांनी ही लढत शेवटच्या क्षणापर्यंत आणलेली आहे. आता कसं काय लोकांनी जी आता आमिष चालू आहेत, काल बघितलं की दारूच्या गाड्या आल्या होत्या त्या करण्यास शिवसैनिकांनी विरोध केला आणि लोकांनी आता उठाव केला, तर निश्चितपणे संदेश पारकरांचा विजय होईल.
या निवडणुकीमध्ये काय शक्यता तुम्हाला वाटते? कारण आपण बघितलं तर नारायण राणे नक्कीच त्यांच्या मुलाकरता त्याची प्रतिष्ठा पणाला लावतील. काय नेमके प्रयत्न होतील, कशा पद्धतीने आपण त्याला सज्ज आहात?
आज नारायण राणे आपल्या मुलासाठी प्रतिष्ठा लावतील आणि सामान्य जनता ही माझ्यासाठी प्रतिष्ठा लावेल. आता सामान्य जनतेचा विजय हा ठरलेलाच असतो आणि सामान्य जनता माझ्यासाठी काम करत आहे. नारायण राणे एक वडील म्हणून आपल्या मुलाला, दाढी पिकलेल्या मुलाला, आधी खासदार राहिलेल्या मुलाला, आधी लोकप्रिय राहिलेल्या मुलाला लोकांपुढे प्रमोट करण्याचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न करत आहेत. परंतु माझ्यापुढे मात्र मी केलेलं काम आहे, माझ्यावर मी केलेलं जनते असलेला माझा संपर्क आहे, माझ्यावर असलेल्या लोकांचा आशीर्वाद आहे आणि ह्याच्या दृष्टीने मीच या ठिकाणी सामान्य जनता ही माझ्यावर असल्यामुळे मीच विजयी होईल असा माझा ठाम विश्वास आहे.
नक्कीच. वैभवजी, खरं तर या सगळ्या प्रचाराच्या धामधुमीतनं तुम्ही आमच्याकरता एवढा वेळ काढलात आणि ही विशेष मुलाखत कोकण नाऊला दिलीत त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला या निवडणुकीसाठी नाही तर पुढच्या सगळ्याच निवडणुकांसाठी तुमच्या राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
या विशेष मुलाखतीत इथेच थांबतोय. नमस्कार.